आगामी विधानसभा निवडणुकीसाठी पूर्वतयारी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आज दिवसभर शहरात भरगच्च कार्यक्रम घेतले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली माजी मंत्री राजेश टोपे, राज्याचे युवक अध्यक्ष मेहबूब शेख यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री यांनी जाहीर केल्याप्रमाणे इयत्ता 12वी नंतरचं उच्च शिक्षण मोफत मिळण्याबाबतचा शासन निर्णय लवकरात लवकर काढण्याचे निवेदन औरंगाबादच्या महिला शहर अध्यक्ष सौ मेहराज इसाक पटेल व ग्रामीणच्या महिला जिल्हाध्यक्ष श्रीमती छाया जंगले यांनी विभागीय आयुक्त यांना दिले. सोबत मंजुषा पवार, पूर्व विधानसभा अध्यक्षा शकिला खान, पश्चिम विधानसभा अध्यक्षा रिजवाना बाजी होळकर, कविता दाभाडेताई, ग्रामीण जिल्ह्याच्या धनश्री कांबळे, उमाताई नेहवाल, आडसरेताई, संजना महाडिक, वैशाली चौधरी उपस्थित होत्या. त्यानंतर दुपारी 12 वाजता पक्षाचे जिल्हा अध्यक्ष पांडुरंग पाटील तांगडे यांनी राष्ट्रवादी भवन येथे भव्य असा कार्यकर्ता मेळावा आयोजित केला होता. यावेळी जिल्ह्यातील सर्व तालुका अध्यक्ष यांनी आपल्या तालुक्यातील पक्ष कार्यांचा आढावा सादर केला. या प्रसंगी पैठण तालुका हा महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेसला सोडून घेऊन विधानसभेची उमेदवारी ही माजी आमदार संजय भाऊ वाकचौरे यांनाच देण्यात यावी, अशी जोरदार मागणी पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण यांनी आपल्या भाषणात केली. गंगापूरचे अध्यक्ष डॉक्टर नीळ, वैजापूरचे मंजहरी गाडे पाटील, सिल्लोडचे अभिजित पाटील, फुलंब्रीचे राजूभाऊ पाथरीकर, सोयगावचे इंद्रसिंह सोळंके, खुलताबादचे विश्वजित चव्हाण यांनी आपल्या कार्याचा आढावा सादर केला. आजच्या मेळाव्याचं आकर्षण ठरले ते जिल्हाध्यक्ष पांडुरंग पाटील तांगडे. सर्व कार्यक्रम होत असताना जिल्हाध्यक्ष हे जनतेमध्ये खाली मांडी घालून बसले होते. याची दखल घेत संजय जयंत पाटील यांनी आपल्या भाषणात जिल्हाध्यक्षांचे खूप खूप कौतुक करून महाराष्ट्रातील सर्व अध्यक्षांनी तांगडे पाटील यांचा आदर्श घेण्याचं आवाहन केलं. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, औरंगाबाद.